नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या जीवनात विश्वनीय श्री शिवानंद अध्यक्ष माननीय श्रीमती दलजीत कौर जज, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा न्यायालय, नांदेड. अंधेरे देख तेरा मुंह काला हो गया. आशीर्वाद, त्यांची खुशी म्हणजेच प्रत्येक घरातलं समाधान.
नांदेड जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक दिनाच्या मी शुभेच्छा देतो आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाकडून आज खूप मोठ्या उत्साहामध्ये आज आपण ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करत आहोत. ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने मी सर्व ज्येष्ठांना आवाहन करू इच्छितो की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, त्या समस्या आपण जर आमच्यापर्यंत पोहोचवल्यात तर आपण त्याचा निराकरण करू आणि त्याच्यात मार्ग काढू आणि योग्य ते सल्ला देऊ आणि आपलं जीवन एक सुखकर, समाधानी, आनंदी जगावं या उद्देशाने आमच्या कार्यालयाकडून आम्ही प्रयत्न करूया. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अभिजित राऊत साहेब यांनीही या ठिकाणी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच सन्माननीय दलजीत कौर मॅडम जे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या भाषणातून सर्वांना व्यवस्थित एकदम छान मार्गदर्शन केलेलं आहे. या ज्येष्ठ नागरिक कार्यशाळेच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या योजना प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांपर्यंत कशा पोहोचतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एकही ज्येष्ठ नागरिक आपल्या जिल्ह्यातला या योजनेपासून, शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ आणि त्या अनुषंगाने सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवादही व्यक्त करतो.
मी डॉक्टर हंसराज वैद्य, फेस्कॉम उत्तर मराठवाडा प्रादेशिक अध्यक्ष या नात्यानं सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी आज ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आजचा जो कार्यक्रम शिवानंद निमगिरे साहेबांनी अरेंज केला, या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आदरणीय कलेक्टर साहेब सर्वांचे लाडके, तसेच जज मॅडम ह्या अध्यक्ष राहिल्या. अनेक आपले नांदेडमधले सगळे अधिकारी हजर राहिले आणि मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आणि आम्हाला खरं म्हणजे हा कार्यक्रम अगदी आगळा वेगळा वाटला. आज त्यांनी शुभेच्छा दिल्या आम्हाला सगळ्यांना, आपल्याला कार्यान्वित ज्या काही हे आहेत योजना आहेत त्या सांगितल्या. त्या योजना खूप चांगल्या आहेत. या सध्याच्या सरकारकडनं लाडक्या शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री यांच्याकडनं आम्ही अशी अपेक्षा करतो आजच्या दिनानिमित्त की त्यांनी लाडके मायबाप योजना आणावी आणि त्या अंतर्गत त्यांनी तीन हजार पाचशे रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना जिथे अत्यंत गरज आहे त्यांना दिल्या तर खूप मोठं एक जगातलं वेगळं उदाहरण त्यांच्या काळात होईल असं वाटतं. एवढंच सांगतो, विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.
वा च्या निमित्ताने.
हेस्कॉमचा उपाध्यक्ष म्हणून मी आजच्या एक ऑक्टोबर ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त समस्त ज्येष्ठ नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. एक ऑक्टोबरला सर्वत्र एक ऑक्टोबर एक मोठ्या प्रमाणामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे नांदेडला देखील आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना विविध शासनाच्या योजना ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात आणि ज्येष्ठांचे जे काही प्रश्न आहेत त्यावर देखील चर्चा व्हावी अशा दृष्टीने हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. हेस्कॉम आणि पूर्ण भारतामध्ये अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचे अडीअडचणी प्रश्न सुटावेत यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतो आणि त्या दृष्टीने शासन आणि शा प्रत्येक जिल्ह्याच्या प्रशासनाचे अधिकारी हे सकारात्मक त्या दृष्टीने विचार करतात, ज्येष्ठ नागरिकांना सहकार्य करतात. त्यामुळे आजच्या दिवसाच्या निमित्ताने मी या सर्वांचंच मी मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वा, छान.